गिरीश दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त चिंचवली गावात श्री शिव महापुराण कथा व हरिपाठाचे आयोजन. भिवंडी तालुक्यातील चिंचवली गावात गिरीश दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त श्री शिव महापुराण कथा व हरिपाठाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. या धार्मिक सोहळ्याला ग्रामस्थासह पंचक्रोशीतील नागरिक आणि विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होत आहेत. हरिनामाच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात कथा पार पडत श्रद्धा व सदाचाराने संदेश देत कार्यक्रम उत्साहात संपन्न होत आहे.
चिंचोली गावामध्ये चालू असलेला शिवमहापुराण कथा सुंदर अशा प्रकारे इथले नियोजन आहे. ज्यांच्या अभिष्ट चिंतनानिमित्तानं आपण वाढदिवस साजरे करतो, पण हा वेगळा आणि आगळा वाढदिवस साजरा होतोय. गिरीश भाऊंना कोटी कोटी धन्यवाद, त्यांच्या आई वडिलांना कोटी कोटी धन्यवाद. गिरीश भाऊने आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं जे शिवमहाकथेचं आयोजन केलेलं आहे, खऱ्या अर्थाने आपुलिया हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया, आणि जगी ऐसा बाप व्हावा ज्याचं कुळ वंश आपले मुक्ती सदावा, या नात्याने वडिलांना सुद्धा धन्यवाद देतो आणि कथेला विनंती करतो की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या, कारण कथा त्रिवेणी संगम, देवभक्तानी नाम, तेथीचे उत्तम चरण रजवंदिता, जळती दोषाचे डोंगर, मुक्त होती नारी नर, गाती ऐकती सादर. जे पवित्र हरिकथा, अशी पवित्र हरिकथा आपल्याला महाराजांच्या मुखातून ऐकायला मिळणार आहे. तेव्हा सर्वांना सादर विनंती, आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा अशी नम्र विनंती.
विश्वास जरूरी है, पर भाव जरूरी है. तेरा साथ निभाएगा, तेरा साथ, तेरा साथ जरूरी है, विश्वास जरूरी है.
जरा मोठ्यानं म्हणा ना, हार हार हार. त्याचा जर योग्य समर्पणाचा भाव आपल्या अंतकरणात आला तर निश्चित माणसालाही जीवाची आणि शिवाची भेट झाल्याशिवाय राहत नाही. बस.
दोघ जण गृहस्थ आश्रमामध्ये आहेत. आज बिंदुक आणि चंचुलाचं चरित्र आपल्याला काय शिकवतं?
देव इनका आगमन हो रहा है. 7 दिवसात
भोले बाबा जपू मैं तेरे माला, तेरे माला,
भोले बाबा जपू मैं तेरी माला.
शीश पर गंगा मस्तक पर चंदा,
शीश पर गंगा मस्तक पर चंदा,
शीश पे गंगा,
शीश पे गंगा.
अपने भोले की जोगन बनूंगी, मैं तो शिव की पुजारन बनूंगी, ओ मैं तो शिव की पुजारन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी. नहीं मिलते हैं अनुरागियों को, शिव तो मिलते हैं बैरागियों को, नहीं मिलते हैं अनुरागियों को, शिव तो मिलते हैं बैरागियों को, मैं भी उनकी बैरागन बनूंगी, मैं भी उनकी बैरागन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी, अपने भोले की जोगन बनूंगी. जी जान से उसकी भक्ति, शिव से मांगूंगी नारी की मुक्ति.
आपल्या सर्वांना या कथेचा पुनः पुनः नमस्कार, वारंवार नमस्कार.
सपत्नीक आपण या ठिकाणी उभं राहायचं आहे, आरती पकडायची आहे. श्री राजाराम घोडविंदे सारमाळ, विघ्नेश घोडविंदे सारमाळ.
गरुडासन,
गरुडासन,
वृक्षवाहन.